Jayshree ने उचलला Vasu वर हाथ, लगावली तिच्या कानशिलात. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसत आहे. मालिकेत खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. तर या धमाकेदार एपिसोडचा प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे विशाखा आलेली आहे घरी जयश्रीला भेटण्यासाठी, तेव्हा ती आणि तिची मुलगी तनया दोघेही जयश्रीला भडकवण्याचा प्रयत्न करतात. विशाखा जयश्रीला म्हणते की जयू, मला वाटलं नव्हतं की आकाश एवढा बदलेल म्हणून. आकाशने मीडियाला एवढे इंटरव्ह्यूज दिले, पण कुठेही त्याने तुझं नाव घेतलं नाही, तुला क्रेडिट दिलं नाही. तो आपल्या बायकोच्या तालावर एवढा नाचायला लागलाय की तो एवढा बदलला, मला हे सगळ्यावर विश्वासच होत नाही. मी असती तर सहन केलं नसतं. तू माहित नाही कसं काय सहन करतेस. जर माझ्यासोबत असं झालं असतं ना, मी तर त्या वसूच्या कानाखालीच लावली असती म्हणून. या सगळ्या बोलण्यानंतर जयश्री खूपच रागावते आणि वसुंधरा तेवढ्यात किचनमध्ये येते. वसुंधराला समोर बघून जयश्री भडकते आणि जाऊन तिच्या कानशिलात लगावते. समोरच आकाश आणि बाबा सुद्धा उभे असतात. त्यांना कळतच नाही की नेमकं काय झालं म्हणून. वसू सुद्धा हैराण असते की तिच्यासोबत हे काय घडलं. पण आता बघणं फार महत्वाचं असणार आहे. आईने वसूच्या कानाखाली लगावलेली आहे, त्यानंतर आकाशचं पुढचं पाऊल काय असणार आहे आणि वसू त्याला उत्तर कसं देणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.